नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या महाशिवरात्री महादेवाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
अंगी वाघांबर घालूनी शिव बैसला थाटात, अंगी वाघांबर घालूनी शिव बैसला थाटात, भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात, भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. अंगी वाघांबर घालूनी शिव बैसला थाटात, अंगी वाघांबर घालूनी शिव बैसला थाटात, भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात, भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. माझ्या शिवशंकराच्या लांब लांब रे जटा, माझ्या शिवशंकराच्या लांब लांब रे जटा, माथ्यावर चंद्र चमके त्याचा रुबाब भारी मोठा, माथ्यावरी चंद्र चमके त्याचा रुबाब भारी मोठा. वाहे गंगेची धार भोळ्या शिवाच्या जटात, वाहे गंगेची धार भोळ्या शिवाच्या जटात, भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात, भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. अंगी वाघांबर घालूनी शिव बैसला थाटात, अंगी वाघांबर घालूनी शिव बैसला थाटात, भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात, भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. माझ्या शिवाच्या कानात सोनियाचे कुंडल, माझ्या शिवाच्या कानात सोनियाचे कुंडल, हाती शोभुनिया दिसे त्रिशूल डमरू कमंडल, हाती शोभुनिया दिसे त्रिशूल डमरू कमंडल.
भक्त जय घोष करीती हर्षाने मठात. भक्त जय घोष करीती हर्षाने मठात. भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. अंगी वाघांबर घालूनी शिव बैसला थाटात. अंगी वाघांबर घालूनी शिव बैसला थाटात. भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. हाती बेल फूल घेऊनी भक्त पूजती शिवाला. हाती बेल फूल घेऊनी भक्त पूजती शिवाला. सुख शांती समाधान मिळे त्यांच्या जीवाला. सुख शांती समाधान मिळे त्यांच्या रे जीवाला. भक्त श्रद्धेने रमती शिवपूजा पाठात. भक्त श्रद्धेने रमती शिवपूजा पाठात. भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. शिवभक्ती करिता नित्य होई पापाचा रे अंत. शिवभक्ती करिता नित्य होई पापाचा रे अंत. दिनावरी दया करी ऐसा भोळा हा भगवंत. दिनावरी दया करी ऐसा भोळा हा भगवंत. करी उद्धार सर्वांचा नाही भेदभाव पोटात. करी उद्धार सर्वांचा नाही भेदभाव पोटात. भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. अंगी वाघांबर घालूनी शिव बैसला थाटात. अंगी वाघांबर घालूनी शिव बैसला थाटात. भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. भक्त निघाले दर्शना पायी डोंगर घाटात. धन्यवाद.